नाशिकच्या शरणपूर रोडवरील कॅनडा कॉर्नरजवळील बिझनेस स्क्वेअर इमारतीत एका नामांकित कोचिंग संस्थेत विद्यार्थ्यांच्या निकालानंतर आनंदोत्सव साजरा करताना बँजो वाजवणे, फटाके फोडणे, धुराचे फवारे उडवणे असे प्रकार सर्रास केले जातात. यामुळे परिसरातील शांतता भंगते. लहान मुले, वृद्ध नागरिक तसेच आजारी व्यक्तींना याचा थेट त्रास होतो. विशेष म्हणजे शिक्षण संस्थेकडून जर अशा प्रकारे सार्वजनिक त्रास होत असेल तर विद्यार्थ्यांना कोणते मूल्य दिले जात आहे, असा संतप्त सवाल सामाजिक कार्यकर्ते रोशन चव्हाण यांनी केला आहे.
मी एक माझ्या कामानिमित्त आलो होतो इथे. इथे स्टुडिओला माझे काही वेबसाईटचं काम चाललं. इथं आल्यापासून साधारण आता पाऊण तास एक तास झाला असेल, फटाके, आवाज, एवढी आतिषबाजी, एवढा धूर, अक्षरशः माझं सुद्धा काळीज धडधड करायला लागलं होतं. सरांना विचारलं हा काय प्रकार आहे, तर सरांचं म्हणणं दर 8 दिवसाला हा प्रकार चालतो. आणि आजूबाजूला आपण जर पाहिलं तर ही बिझनेस हब आहे, इथं 100पेक्षा जास्त ऑफिसेस आहे. एवढ्या उद्योजकांना किती त्रास होत असेल या ध्वनी प्रदूषणचा. बघा ही ट्रॅफिक बघा, तुम्ही ट्रॅफिक बघा. असा आनंद एखाद्या शिक्षण संस्थेनं खरंच अशा प्रकारे आनंद साजरा करणं म्हणजे एक गुंड प्रवृत्तीसारखी गोष्ट झाली ही. आणि कुठंतरी याच्यावर वचक यायला पाहिजे. या शिक्षकांकडून आपण आदर्श घ्यायचा काही असे शोबाजी करायची, रोड शो करायचे. जे मुलं पास झाले त्यांचं खूप अभिनंदन, पण अशा प्रकारे आपण आनंद साजरा करतोय आणि इतरांना जर त्रास होतोय तर याची दखल यांनी घ्यावी ही मी विनंती करतो. जय हिंद.
स्थानिक नागरिकांना नेहमीच हा त्रास होत असल्याचे सांगत प्रशासनाने या प्रकाराकडे गांभीर्याने पाहून या प्रकरणी संबंधितांना समज द्यावी अशी मागणीही त्यांनी केली आहे.
नमस्कार. आपण आवाज जो बघतोय, माझा आवाज तुम्हाला येत नाहीये. इथे ॲलनच्या क्लासने काहीतरी फेस्टिवल आनंद साजरा केला, पण आपण दूर बघू शकतो खूप मोठ्या प्रमाणात फटाके, मोठा आवाज, धूर, या गोष्टीमुळे अक्षरशः धडधड करायला लागतं. आणि या बिझनेस स्क्वेअरमध्ये ही बिझनेस हब आहे, खरं पाहिलं तर या गोष्टीचं गांभीर्य यांनी लक्षात घ्यायला पाहिजे, काळजी घ्यायला पाहिजे, पण तसं काही केलेलं नाही. यांना समज द्यावी ही विनंती.